नूतन विद्यालय सेलू, नवी दिशा नवी आशा, वार्षिक स्नेहसंमेलन 2024-25.
या कुन्देन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना.
मी विद्या, साहित्य, संगीत आणि कलाची देवी सरस्वती आहे. मला शतरू, शारदा, वाग्देवी या नावाने ओळखले जाते. माझ्यामध्ये विचार, भावना आणि संवेदना या तिघांचाही संगम आहे. मी ज्ञानाची देवी आहे, म्हणून सर्व विद्यार्थी आणि शिक्षक हे माझी नेहमी पूजा करत असतात. धन्यवाद.